धरणगाव येथील Little Blossom English Medium School या सीबीएसई पॅटर्न असलेल्या इंग्रजी माध्यमाच्या अत्याधुनिक आणि प्रशस्त अशा आमच्या शाळेत play group, nursery, junior K G, senior K G तसेच पहिले ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या ऍडमिशन सध्या सुरू आहे. आमच्या शाळेत विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे club, skating, karate, French language, phonics, rope, mallakhamb, dance, drama अशा विविध कलागुणांना वाव दिला जातो. तर आजच भेट द्या लिटल ब्लॉसम स्कूल, धरणगाव, जिल्हा जळगाव.
बदलत्या काळानुसार लाकडी व लोखंडी घाणामधून तेल काढणं होत आहे कालबाह्य. पूर्वी ग्रामीण भागातील शेतकरी असो की शहरी भागातील शेतकरी हे आपल्या शेतातील पिकवलेल्या तीळ आणि शेंगदाणे यापासून लाकडी आणि लोखंडी घाण्यावर तेल काढून शेतकरी घरासाठी वापरत असायचे. दुकानावरून खाण्यासाठी तेल कधीच आणत नव्हते. त्याकाळी घाण्यावर तेल काढण्यासाठी शेतकऱ्यांना नंबर लागावे लावत असायचे. परंतु बदलत्या काळानुसार लाकडी आणि लोखंडी घाण्यातून तेल काढण्यासाठी शेतकरी आता येताना दिसत नाहीत आणि येणाऱ्यांची खूपच संख्या कमी आहे. सर्वसामान्य नागरिकांनी आणि शेतकऱ्यांनी घाण्यावरचं तेल वापरणं कमी केल्याने त्यांच्या शरीरावर त्याचा दुष्परिणाम होताना दिसत आहे. बाजारात विक्रीसाठी येत असलेल्या तेलापासून नागरिकांना विविध आजारांना सामोरं जावं लागतंय. चोपडा शहरातील पाटील दरवाजाजवळ असलेल्या शेकडो वर्षांपासून लोखंडी घाणापासून तेल काढणं खूपच कमी झालंय. आधी आम्हाला स्वस्त बसता येत नव्हतं म्हणून मजूर लावावे लागत होते. आता दोन दोन तीन तीन दिवस तेल काढण्यासाठी शेतकऱ्यांना थांबावं लागत होतं. चोपडा शहर आणि तालुक्यातील शेतकरी व जळगाव येथून देखील घाण्यावर तेल काढण्यासाठी लोक येत होते. आता आम्हालाच तेल काढण्यासाठी येणाऱ्या शेतकऱ्यांची वाट पाहावी लागते, अशी खंत घाणा मालकाने व्यक्त केली आहे. तर लोखंडी आणि लाकडी घाण्यापासून काढलेलं तेल आरोग्याला कसं फायदेशीर आहे याबद्दल तज्ज्ञ शेतकरी डॉक्टर रवींद्र निकम यांनी सांगितले.
तेल काढण्यासाठी आलेले आहेत. आता किती वर्षापासून येत आहेत आणि याचे फायदे काय आहे?
पूर्वी आम्ही लहान असताना आमचे वडील डोक्यावर ते शेंगदाणा तीळ घेऊन आणि हातात डब्बा ते घाण्यावर तेल काढायला यायचे. बरेच दिवस तसंच आमचं चाललं, पण वडील गेल्यानंतर मग आम्ही थोडं बाहेरचं तेल वापरायला लागलो. पण बाहेरचं तेलमुळे आपले जे शरीरावर होणारे परिणाम आहेत ते लक्षात येता मी आता दरवर्षी शेंगदाणा तीळ घरची असते तर ठीक, नाही तर शेतकऱ्यांकडनं विकत घेतो आणि तेल घाण्यावर काढून घेतो. याच्यात आपल्याला शंभर टक्के शुद्ध तेल मिळतं आणि त्याच्यामुळे हृदयाचे आजार असतील, इतर आजार असतील, कॅन्सरसारखे आजार असतील, हे होत नाहीत. आणि मी एकच आवाहन करेल शेतकऱ्यांकडनं, आपण तीळ असेल, शेंगदाणा असेल विकत घ्या आणि घरचंच तेल वापरा. बाहेर तेल जर पाहिलं, आज सोयाबीनचं तेल दीडशे रुपये किलो आहे. सोयाबीनपासून तेल किती निघतं? शेंगदाण्याचं तेल मार्केटमध्ये एकशे साठ रुपये, एकशे सत्तर रुपये किलो मिळतं. हे आम्ही जर काढलं तर एक किलो शेंगदाण्याला साडेचारशे ग्रॅम तेल मिळतं आणि एक किलोचं साडेचारशे ग्रॅम, दोन किलोपासून नऊशे ग्रॅम. तर आपण जर तुलना केली तर अडीचशे ते पावणे तीनशे रुपये किलो तेल मिळतं. आपल्याला ते महाग वाटतं, तीळचं पण तसंच आहे, पण शंभर टक्के ही प्युरिटी असते. त्याच्यामध्ये जे मार्केटचं तेल असतं त्याच्यात तर गव्हर्नमेंटनेच पाम तेलाला मिक्सिंगला परवानगी दिली आहे, पण ते जवळजवळ नव्वद टक्के पाम तेल असतं किंवा क्रूड ऑइल असतं किंवा सरकी तेल असतं. त्यामुळे ते आपल्याला दिसायला वाटतं किंवा वापरायला वाटतं स्वस्त आहे, तर त्यामुळे आपण त्याला कुठेही प्रतिसाद न देता किंवा आपण मला वाटतं विष विकत घेतोय आणि आपण आजाराला आमंत्रण देतोय असं तेल आपण वापरू नये. जास्तीत जास्त तेल आपण घरचे घाण्यांवर किंवा हे लोखंडी घाण्यांवर, लाकडी घाण्यांवर काढावं. शेतकऱ्यांकडनं तीळ शेंगदाणा विकत घ्यावा, जेणेकरून शेतकऱ्याचाही फायदा होईल. आणि शेतकऱ्यांनी पण तीळ जी असते ती आता उन्हाळी तीळ पेरायला लागले, त्यामुळे पांढरी शुभ्र तीळ येते, त्यामुळे कुठेही अडचण नाही. मी सर्वांना एकच आवाहन करेल, आपण बरेच लोक सुशिक्षित असतो, पगार भरपूर असतो, पण आपण शेतकऱ्यांकडे वस्तू घेताना मात्र बार्गेनिंग करतो. ती बार्गेनिंग करू नका, त्याला थोडं मन मोकळेपणाने पैसे द्या. तीळ असेल, शेंगदाणा असेल विकत घ्या आणि तेल आपलं घरचंच वापरा, शेंगदाण्याचं तेल असेल, तीळचं असेल, एवढी मी या निमित्ताने विनंती करतो. धन्यवाद.
और
दादा अपना दादा अपना ये जो गाना है कितने साल से चला रहे हैं आप?
हमारे वर्ल्ड पास पास से चालू है, सौ साल से भी ज़्यादा हो गए।
हाँ, तो अभी जो किसान लोग आते क्या आणि पहले कितने आते थे?
पहले तो पाँव रखने को जगह नहीं रहती थी, दो दो दिन घाने पड़े रहते थे।
हाँ, पूरे chopda तालुके से आते, गा- गा- खेड़े पे से भी आते
खेड़े पर से आते, जलगांव तक के लोग आते हैं,
आते थे, लेकिन और अभी अभी लेकिन उतने नहीं आते हैं जो पहले गाना तो
अभी भी आ रहे, अभी उतने नहीं है। पहले का और अभी का बहुत फर्क है।
बहुत समझ
चार आने अभी, पहले रुपया था,
रुपया था। अभी अ, किसान
बाकी लोग धीरे धीरे आ गए उस पर ही।
आ रहे, वापस आ रहे।
हाँ, कुंडालू किल्ली डाल रहे, वो आ रहे।
अच्छा अच्छा. हाँ हाँ. तो पहले अपने मजदूर लगाना पड़ता होगा अपने को,
मजदूर तो लगाना पड़ता है, अभी तो स्वतंत्र ही कर रहे हैं।
आणि अभी खुद कर रहे हैं।
क्या करेंगे आप, आदमी खाएंगे कि हम खाएंगे,
बरोबर बरोबर
लाइट बिल भरेंगे।
बरोबर. मतलब ये ये बदलाव का, का- कैसा हुआ?
हाँ, ये फार्म तेल निकलने की वजह से, नहीं तो कुछ उनका भी नहीं था।
ये जो बदलाव है, ये जो क- बरोबर बरोबर.
बाकी लोग अभी धीरे धीरे सर लोग, डॉक्टर लोग गाना काट रहे थे शेंगदाने लाकर.
अब डॉक्टर लोग भी आने लगे.
हाँ, बीमारी काय की है?
अच्छा, तो अब
अभी इंसान में क्या रहा है, देखो, ये डॉक्टर लग गई मुझे, फिर भी काम कर रहा हूँ।
हाँ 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 बराबर.
लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी विनायक पाटील, chopda, जिल्हा जळगाव.
Loknayak news.